600 कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आहे. आम्ही कामं सांगितली, दिली, लोक कार्यकर्त्यांनी केली, परंतु आम्ही कुठं पाठी लावली नाही. आम्ही त्याचं भूमिपूजन पण करायला गेलो नाही आणि उद्घाटन करायला नाही गेलो. आणि
शिवसेना महाड विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटातील शिवसैनिकांचा मेळावा अंबरनाथ येथे उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. महाड विधानसभा मतदारसंघातील कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर स्थित शिंदे गटाच्या शिवसैनिकांचा मेळावा स्वामी समर्थ हॉल, वडवली, अंबरनाथ पूर्व येथे शिवसेना युवा सैनिक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मेळाव्यासाठी महाड, पोलादपूर, माणगावचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, अंबरनाथ महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, कल्याण पूर्वचे नगरसेवक विशाल पावसे, महिला विधानसभा संपर्क प्रमुख शलाका पाटील, तालुका संपर्क प्रमुख इक्बाल चांदले, किशोर जाधव, राकेश तुपट, सहसंपर्क प्रमुख महाड तालुका प्रमोद गोगावले, अंबरनाथ नगरपालिका माजी नगरसेवक सुभाष साळुंके, महाड विधानसभा मतदारसंघातील शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अंबरनाथ नगरपालिकेचे नगरसेवक सुभाष साळुंके यांनी उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच परिवहन महामंडळपदी नियुक्ती झाल्याबद्दल आमदार भरत शेठ गोगावले यांचा पोलादपूर तालुका संपर्क प्रमुख चंद्रकांत मोरे यांनी देखील सत्कार केला. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबे, मी24तास, अंबरनाथ.
की महाड विधानसभेचं पूर्वीचं रूप आणि आताचं स्वरूप कसं झालं आपण पाहिलं असेल. ज्या ठिकाणी आज आपल्याला ST महामंडळाचं जे अध्यक्षपद मिळालं, सेठ एक त्यागमूर्ती आहेत. आमदार साहेब, तुम्ही दोघांनी पण त्याग केलाय, परंतु पहिला त्यागमध्ये भरत सेठ पुढाकार आहे. कारण की संजय राठोडला मिळालेलं जे मंत्रीपद आहे ते केवळ आणि केवळ आपल्या भरत सेठ गोगावलेंमुळे मिळालेलं आहे. मी जाहीरपणे सेठ सांगतो, कारण की त्यावेळेस सुद्धा आम्ही नंदनवनला होतो, याची पूर्ण कल्पना त्या ठिकाणी आहे. जर शिवसेना पक्ष अडचणीत येत असेल, मंत्री आपल्याला, मुख्यमंत्री आपल्या अडचणीत येत असतील, तर हा शिवरायांचा मावळा जो आहे तो मावळा हे स्वराज्य निर्मितीसाठी एक पाऊल मागे सरकतो. आणि
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चौथ्यांदा आपल्याला त्यांना आमदार करायचं आहे. आणि मग जनता ही रिपोर्ट कार्ड मागते. जनता ही नेहमी आम्ही तुम्हाला चौथ्यांदा का निवडून द्यायचं हे रिपोर्ट कार्ड जनता मागते. आणि मग त्या जनतेमध्ये आम्हाला जायचं आहे आता. म्हणून या 2-2.5 वर्षामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून जेवढी विकास कामं झाली त्या सगळ्या विकास कामांचा भूमिपूजन जे नवीन आहे त्याचं भूमिपूजन पूर्ण झालं, त्याचं उद्घाटन.
बालाजी, आम्ही आता सुरुवात केली, मग सांगितलं चंद्रकांतनी, जवळजवळ 600 कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आहे. आम्ही कामं सांगितली, दिली, लोक कार्यकर्त्यांनी केली, परंतु आम्ही कुठं पाठी लावली नाही. आम्ही त्याचं भूमिपूजन पण करायला गेलो नाही आणि उद्घाटन करायला नाही गेलो. आणि त्याच्यामुळे आम्हालाही वाटलं की काही लोकांना असं वाटत असेल का आकाशातनं येतो काय निधी, कामं आकाशातनं येतात काय, सरकार देतोय, सरकारच्या दरबारी काय करावं लागतं. इकडं तर एक पाय आमचा मतदारसंघामध्ये असतो. आम्ही सकाळी आलो तर रात्री 3-3 4-4 वाजता आम्ही घरी जातो. सकाळी दुकान उघडायला लागतं, 8 वाजता लोक हजर, सकाळी सुरू आमचा बाजार. मग रात्री किती वाजतील सांगू शकत नाही.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.